जय शिवराय बांधवांनो, जेव्हा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू होतं तेव्हा आपल्याच समाजातील काही चाटुगिरी करणारे, पक्षाची दलाली करणारे लोक जे समाजाचं काम करत होते, जरांगे पाटलाचं काम करत होते, त्या लोकांना नावं ठेवण्याचं काम हे दलाल लोक करत होते. आणि आता आरक्षण भेटलं तर हेच लोक पुढं पुढं करताय आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना आरक्षणाचं श्रेय द्यायचं सोडून त्यांच्या राजकीय नेत्याचे लाल करताय. आणि म्हणून या दलाल चाटुगिरी भामटेपणा करणाऱ्या या सगळ्या दलाल लोकांविषयी थोडीशी माझ्या शब्दात मी कविता मांडण्याचा प्रयत्न करतो. कविता शेवटपर्यंत बघा. राजकीय पक्षाची दलाली करणारे, चाटुगिरी करणारे काही आपल्या समाजातील दलाल आरक्षण भेटल्यावर सगळ्यात पुढे आले उधळायला गुलाल. 2 वर्षापासून जरांगे पाटलांचं आंदोलन चालू होतं तेव्हा ह्या लोकांनी, भामट्यांनी जरांगे पाटलांची एकही पोस्ट टाकली नाही. तेव्हा त्यांच्या राजकीय नेत्यांची, साहेबांची चाटुगिरी करायची यांना सुटली होती खाज. खरे तुम्हाला स्वतःची स्वतःला अजिबात वाटत नाही का लाज? आणि आताही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना आरक्षणाचं श्रेय द्यायचं सोडून तुम्ही तुमच्या साहेबांची लाल करण्यासाठी त्यांचे बॅनर लावताय मोठे मोठे. अरे तुम्ही सुधरू शकत नाही तळवे चाटे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं टोकाचं आंदोलन चालू असताना तुम्ही चार पैशासाठी, तुम्हाला राजकीय पक्षाचं पद मिळवण्यासाठी तुम्ही समाजाच्या विरोधात भूमिका घेऊन आरक्षणाविषयी केल्या काड्या, पण भविष्यात गद्दारांच्या ओळखलं जाईल तुमच्या येणाऱ्या प्रत्येक पिढ्या. समाजाशी असून तुम्ही समाजाच्या आंदोलनामध्ये दिसला नाही कधी, रस्त्यावर उतरला नाही कधी, मग आता कशाला करताय रे पुढे पुढे? बांधवांनो, अशा दलालांना बिंदास लावा घोडे. जय शिवराय.